मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. मात्र सोहळ्यातील कार्यक्रम ठरल्याप्रमाणे होणार असल्याचं पोलीस आयुक्त विनय चौबे यांनी स्पष्ट केलं. गेल्या वर्षी पालखी प्रस्थान सोहळ्यादरम्यान वारकऱ्यांचा आणि पोलिसांचा वाद झाला होता. मात्र आता यावर्षी सर्व संबंधित व्यक्तींशी चर्चा केल्या असल्याचं चौबे यांनी सांगितलं. सर्व प्रस्थान सोहळा सुरळीत पार पडेल असंही ते म्हणाले.
वारकरी आळंदी दाखल झाले. या पार्श्वभूमीवर अ, बंदोबस्त जो आहे तो खूप चोख ठेवण्यात आला. काय बंदोबस्त आहे आणि कशा नजर ठेवली?
अ, आषाढी अ, वारी अ, निमित्ताने अ, आळंदी आणि देहू हे दोन ठिकाणी आपण अ, चोख बंदोबस्त ठेवलेला आहे आणि अ, जवळपास सहा डी सी पी, पंधरा ए सी पी, साडेचारशे अधिकारी, अ, साडेतीन हजार आपले अ, पोलीसचे स्टाफ, सहाशे होमगार्ड, तीन एस आर पी कंपनी, हे सगळे आपण लावलेलं आहे. आपला ट्रस्टबरोबर आणि बाकी जेवढे स्टेक होल्डर्स आहेत त्यांच्याबरोबर आपला डिस्कशन कंटिन्युअस सतत आपला डायलॉग चालू आहे आणि त्यांच्याशी संपर्कात राहून आपण सगळे अत्यंत चांगल्या रीत्याने सगळे बंदोबस्तचे नियोजन केलेलं आहे आणि अ, सगळे जे पूर्ण सोहळा आहे ते अत्यंत चांगल्या रीत्याने, शांततेने आणि व्यवस्थित पार होईल याचा आम्हाला पूर्णपणे
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील येत आहेत असे कळते. ते आल्यानंतर काही दर्शनबारी बंद ठेवली जाणार आहे का? काही बदल केले जाणार आहेत का?
नाही, त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल आमच्या ट्रस्ट सोबत डिटेलमध्ये चर्चा झालेली आहे आणि आपण नियोजन केलेलं आहे आणि सगळे अ, अत्यंत व्यवस्थित, कोणालाही कुठला त्रास न होता आपण व्यवस्थित त्याचं नियोजन केलेलं आहे आणि व्यवस्थित अ, त्यांची जी विजिट आहे ते पण अ, आम्ही पार पाडणार आहोत.
काय दौरा?
किती वाजता साधारण सी एम येतील आणि किती कालावधी मंदिरामध्ये ते असतो, किती कालावधी?
नाही, फक्त मंदिरमध्ये नाही आहेत, पूर्ण परिसरमध्ये अ, आहेत. तीन वाजेचे अ, नंतर येणार आहे आणि अ, दीड तासाचा जवळपास कार्यक्रम आहे मंदिर आणि अ, परिसरमध्ये, आळंदी परिसरमध्ये.
मुख्यमंत्री आल्यानंतर वारकऱ्यांचं दर्शन बंद होणार आहे, वारकऱ्यांची गैरसोय होण्याची शक्यता आहे.
नाही नाही जे आपला रेग्युलर कार्यक्रम आहे ना, त्या आम्ही ते चर्चा करत होतो.
त्यामुळे एकंदर
आमचं सगळे नियोजन ठरलेलं आहे. जसा प्रत्येक वर्षी नियम अ, होतो त्याचप्रमाणे आपण अ, यावर्षी पण अ, सगळे जे परंपरा आहे ते तसेच चालू राहणार. कुठलाही काही याच्यामध्ये कोणालाही काही अ, व्यवधान होणार नाही, वारकऱ्यांना काही व्यवधान होणार नाही, कोणालाही काही व्यवधान होणार नाही आणि एकदम अत्यंत अ, आमचं नियोजन व्यवस्थित झालेलं आहे. आम्ही ते चर्चा करत होतो, आपण पाहिला तर अ, सगळे स्टेक होल्डर बरोबर, ट्रस्ट बरोबर आपली चर्चा डिटेलमध्ये झाली आणि आपण व्यवस्थित नियोजन केलेलं आहे म्हणून ते व्यवस्थित पार पडेल.
गेल्या वेळेस वारीच्या वेळेस खरं तर प्रकार घडला होता, वारकऱ्यांनी.
वारकरी आणि पोलिसांमध्ये थोडेसे चकमक झाले होते. यावेळेस तसा प्रकार घडू नये यासाठी काय व्यवस्था केलेली आहे का?
मागच्या वेळी जे होतं ते वारकरी याच्याबद्दल नव्हतं, ते एक दुसरा दुसरी एक संस्था होती त्याच्याबद्दल त्याच्याशी काही हे झाला होता. त्याची आपण पूर्ण काळजी घेतलेली आहे. त्यांच्या सगळ्यां जे संबंधित स्टेक होल्डर्स आहेत सगळ्यांबरोबर जसं मी सांगतो आपण चर्चा केलेला आहे आणि सगळे समाधानी आहेत आणि सग सगळ्यांचे आपण संपर्कात पण आहोत.
Thank you.